आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे प्रयागराजमधून, Mahakumbh आतून. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या Mahakumbh आत माघी पौर्णिमेनिमित्त कोट्यवधी भाविक आज अमृत स्नानाचा लाभ घेत आहेत. त्रिवेणी संगमावर भाविक मोठ्या संख्येनं दाखल झालेत. Mahakumbh आतलं पाचवं आणि शेवटचं हे अमृत स्नान आज आहे आणि त्यामुळे अगदी रात्रीपासूनच प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी दाटलेली Mahakumbh परिसरामध्ये पाहायला मिळते. सर्वच घाटांवरती कडक पोलीस सुरक्षा ठेवण्यात आली आहे. विशेषतः त्रिवेणी संगमावरती पोलीस बंदोबस्त जास्त आहे, तर जास्त गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त पोलिसांच्या तुकड्याही तैनात करण्यात आल्या. पाचव्या स्नानानंतर Mahakumbh आतून भाविक निघण्यास सुरुवात होईल. 26 फेब्रुवारीपर्यंत Mahakumbh पार पडणार आहे. त्यामुळे आजच्या या पाचव्या आणि शेवटच्या अमृत स्नानाचं विशेष आणि अधिक महत्त्व आहे. माघी पौर्णिमेनिमित्त असणारं हे पाचवं स्नान आहे. यानंतरची अशी अमृत स्नानाची विशेष संधी असणार नाही आणि म्हणूनच सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं इथे दाखल झालेले आहेत आणि अमृत स्नानाचा पौर्णिमेनिमित्त लाभ घेत आहेत. एकतर 144 वर्षांनी Mahakumbh आचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. 12 कुंभांनंतर येणारा हा 144 वर्षांनंतर विशेष योग असतो. हा योग आता या पिढीला परत काही अनुभवता येणार नाही आणि यासाठीच अनेक जण या Mahakumbh आमध्ये जात आहेत, स्नानाचा लाभ घेत आहेत आणि पवित्र स्नान करून या त्रिवेणी संगमावरती अशा पद्धतीनं दीप प्रज्वलित करून मैयाला दीपदानही करतायत. ते प्रचंड गर्दी लोटलेली आहे. गेल्या वेळचा Mahakumbh आतला अनुभव आपल्याला सगळ्यांना सर्वश्रुत आहेच. अमावस्येनिमित्त झालेल्या या चेंगराचेंगरीनंतर, दुर्घटनेनंतर थोडीशी जागृती पाहायला मिळते. सर्वसामान्य भाविक मोठ्या संख्येनं दाखल झालेले आहेत. संपूर्ण घाट परिसर जो आहे तो तुडुंब गर्दीनं भरलेला पाहायला मिळतोय. एकीकडे प्रचंड थंडी सुद्धा आहे. जत्रेचं स्वरूप काही ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण अर्थातच हा मोठा मेळा झालेला आहे. Mahakumbh असल्यामुळे प्रचंड गर्दी या भागामध्ये, या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते.